श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी कृपा मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर गौरींचं आगमन झालेलं आहे. तर प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने गौरी आगमन केलं जातं. तसेच गौरींच्या नैवेद्यासाठी पण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या नैवेद्य दाखवला जातो. तर गौराईला मांसाहाराचा नैवेद्य का दाखवतात हे तुम्हाला माहिती आहे का? तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि चॅनलला आवडल्यास तुम्हाला चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचा बटनही दाबा. यामुळे काय होईल, तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही आणि त्याची सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे कुठलेच व्हिडिओ मिस करणार नाही. तर वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती पाठोपाठ येणाऱ्या गौराईंच्या आगमनाने घरात चैतन्य द्विगुणित होतो. लाडक्या गौराईचे मोठ्या उत्साहात स्वागत केले जाते. महाराष्ट्रात सगळीकडे गौराईचा सण पारंपरिक पद्धतीने साजरा होतो. गौराईला भाजी भाकरीचा नैवेद्य, गोडाचा नैवेद्य, फराळाचा नैवेद्य दाखवला जातो. पण कोकणात आणि अन्य काही भागामध्ये गौराईचे आगमन झाल्यावर दुसऱ्या दिवशी गौराईला पूजनाला तिखटाचा म्हणजेच मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. तर गौरीच्या आगमनानंतर कोकणामधील अनेक घरांमध्ये सर्व महिला एकत्र येतात. झिम्मा फुगडी, बस फुगडी असे खेळ रात्रपर्यंत खेळतात. घरी आलेल्या माहेरवाशिणीसोबत रात्र जागवली जाते. गौराईच्या पाहुणचारात कोणतीही गोष्ट कमी पडू दिली जात नाही. महत्त्वाचे म्हणजे सोन्याच्या पावलांनी आलेल्या माहेरवाशिणी गौराईला तृप्त करण्यासाठी तिच्या आवडीची प्रत्येक गोष्ट केली जाते. गौराईसाठी मटण किंवा म्हणजे तिखटाचा नैवेद्य नेमकं काय असतं? गौराईसाठी मटण, चिकन, खेकडे, मासे यांचा नैवेद्य दाखवला जातो. काही ठिकाणी तर गौराईंसाठी वाईन देखील ठेवली जाते. गौराईंच्या पाहुणचारामध्ये कोणतीही कसर पडली जात नाही. तर तिखटाचा नैवेद्य दाखवण्याची कथा मी तुम्हाला सांगते. तर असे सांगितले जाते की पौराणिक कथेत गौराईचे शंकराबरोबर लग्न झाल्यानंतर ती जेव्हा माहेरी जायला निघाली तेव्हा शंकरांनी तिच्या सोबतीला आपले भूतगण दिले. हे भूतगण तिच्या रक्षणासाठी दिलेले असतात. गौराई जेव्हा माहेरी आली तेव्हा तिच्या आईला आणि माहेरच्या माणसांना खूप आनंद झाला. त्यांनी तिची पूजा केली, तिला गोडाधोड खायला दिलं, तिचा चांगला पाहुणचार केला. तर गौराईबरोबर आलेल्या भूतगणांना सर्वजण विसरले, पण गौराई त्यांना विसरली नाही. भगवान शंकरांनी भूतगण असल्यामुळे त्यांना स्मशानात राहायची सवय आणि मांस आवडत असे. त्यांची अडचण गौरी समजली आणि त्यांच्यासाठी मांसाची व्यवस्था तिने करायला लावली. त्यावेळी मांसाहार वर्ज्य असताना सुद्धा तळागाळातील आपल्या माणसांसाठी तिची कळकळ होती. तिच्या माणसांना मांस मिळाल्यानंतर तिने भोजन ग्रहण केले. या प्रसंगी आठवण ठेवून जेव्हा गौरी घरी येतात तेव्हा तिच्याबरोबर भूतगण आहेत असे गृहीत धरून त्यांच्यासाठी मटणाचा नैवेद्य केला जातो. कारण ते खुश झाले तर गौरी आपल्यावर प्रसन्न होईल अशी भावना आहे. त्या दिवशी मटण करतात, पण त्याचा नैवेद्य देवीला दाखवला जात नाही, तर तिच्यासोबत आलेल्या भूतगणांना दाखवला जातो. तर अशा पद्धतीने ही देवींना म्हणजे ज्या काही कोकणा भागातली गौराई आहे त्यांना मटणाचा नैवेद्य का दाखवतात याविषयीची ही पौराणिक कथा आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला लगेचच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असाच व्हिडिओला सपोर्ट करत राहा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा. यामुळे काय होईल, तुम्ही माझे कुठलेच व्हिडिओ मिस करणार नाही आणि नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ इथंच संपवतो. उद्या भेटूया आपल्या नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. आणि स्वामींची तुमच्यावर सदैव कृपा राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.